शुभम घोड घेतो आता त्याने जर आले तर.
काऊन?
पण शंकर काकाची हसायला
अरे पण आम्ही जिम्मेदारी घेतो ना, नाही फोडू देत ना फटाके.
मामा मला शंकर काकाला भाषा
वाजवण्याबद्दल ना माझ्या रात्र रात्र नाचो इमानदार शुभम, खोटं ना बोला.
लोकायची का तुमची जिम्मेदारी कोणाची घ्यायची?
रात्र रात्र
तुम्ही चिड्डीली येते म्हणून फोडते मग का फुटते असं वाटते मध्ये.
नाना चिडदिले म्हणजे काना निकल पण ऐकायला येत नाही तरी आता कौरिक सहन करणार आहे माणूस.
त्याची मुलगी त्याला ऐकायला नाही येत.
हा मजाक नाही रे शुभम, काय ऐकायला येत नाही इमानदार, बत पडू नका ना. आता ढोरासारखं माणसा पैसे फोडता तुम्ही.
याला काय इकडे
पण कंप्लेंट तू एकट्याचीच आहे का काय सगळ्याचीच आहे कंप्लेंट?
का विचार नाही
हो रामदादा,
त्याची काहीच कंप्लेंट नाही, त्यानं काहीच नाही म्हणत
नाही
हा
बिचारे, त्यानं काहीच नाही म्हणत.
हा नाही नाही, मला काहीच नाही म्हणा, पण अंगावर
ते काहीच म्हणत ते अंगावर फटाकाच नाही गेला का म्हणून त्यानं.
का
नाही ना, डफडे एखादी गेलं फुटून तर म्हणून डफड्यासाठी भ्यायला लागते.
डपड झाली भोग.
अरे पण अंगावर पडलं तर मग डपडे तर लोक
हो तेच मग अंगावर डफड्यावर पडलं म्हणजे
मला मामा मला एवढं समजलं, तुम्ही मस्त कोणत्यामध्ये राहून
तुझी समस्या तुझी आहे का डबड्याची आहे?
हा समस्या दोघाची आहे ना,
वाजवी एकटे.
कोणा डबडे
मी काय म्हणतो हे संख्या पुढच्या वेळेस दिवाळीच्या अगोदर या चौघाई जणांचा
डफड्याची आणि माझ्या जीवाची आहे.
अरे कवाच येत नाही
इमा उतरवायचा. हा
नाही नाही नाही, असं
नाही
वाजवते का?
म्हणलो का तुम्ही?
धाकी भरलो आता,
हा
हा
धाकी भरलो दिवाळी वाजवून.
पण बाबू मामा तुम्ही सांगतो काय कोणत्यात राही रे पुंगी वाजवत, आपला डपडा वाजवत, आणि तो शंकर काका इकडे तिकडे
ए रामदादा मी काय म्हणतो,
हा
पाहत राहतो.
ए रामदादा,
एक वर्षी नरोटीच्या धोत्रात नरोट्या
ये न होते
मायाच मला होय तू
धुवा, अरे
हो ये ना
एवढं सहन पडलं होतं, एवढं एवढं सहन पडलं
धोत्रात बांधला फटाका. हो सांग, काष्टा खेळून त्याचा धोत्राला बांधायला आपला फटाका.
रामदादा मी काय म्हणतो इकडे बाय, मी काय म्हणलं अण्णाले उद्या आपल्या गाई फिरवायच्या एक वेळा, आण कोण फटाके फोडते तर आम्ही पाहून घेतो.
एकच फिरवा.
जमत नाही का? ह्या म्हणते नाही म्हणते.
बरं समस्या काकाचीच आहे का तुझी वाली आहे?
मायवाली आहे हो, फटाक्याची आहे, फटाक्याची
फटाक्याची आहे का डबड्याची आहे?
पैशाचे नाही आहे इमानदारी नाही पैशाचं.
हो पैसे.
काय काय नाही पाहिजे, भक्कम पैसे झाले.
मी काय म्हणतो मग फटाका जर नाही फुटला तर मग तुम्ही फुकट वाजवसान का सांगा माझ्या गाई?
हो
उद्या फटाका फोडणारच ना आम्ही.
हा तर वाजवतो ना, फुकटही वाजवतो
नाही
फुकट वाजवत.
काय
फुकट नाही वाजवायचं.
एक तर खुशी हे बा, तुमची खुशी झाली पाहिजे, आमची झाली पाहिजे, पण आमची खुशीच नाही झाली.
नाही नाही सांगत. हा माणूस
फटाक्यानं असं झालं माझ्या तर काय
दाबून जातो माणूस आता वाजवता वाजवता
पाव कोणकडे चालव कोणकड कोणकडून फटाके येते काय.
जीव वाचवा लागेल का नाही?
हा भारत पाकिस्तानची लढाई सारखीच किस्सा झाली काय त्याच्यात.
हा शुभम मला का आता बामगोळा सोडत आहे तर जीव वाचवाच लागेल का नाही?
मग जायचं कोणकड बरे एक सोडता म्हणून एकाकडे झालं दुसरं
या गोष्टी मी 100% बिलकुल 100%.
आहे का नाही? मग आता गोळे सोडल्यावर जीव वाचवाचा
पाकिस्तान सारखं झालं ना.
जीव वाचायला पळाच लागेल ना
हा
अरे नेमकं
कुठे.
पळाच लागेल.
100%.
नेमकं हे कोणाकोण काय सांगता येत नाही.
लढाईच होती ना.
लढाई नाही तर काय
काल रात्री झालं भारत पाकिस्तानचं युद्ध, आज झालं.
आज भारत युद्धच झालं.
नाही नाही तिथं मारुती
मरून वरून तिथं ते फटाका काटम नाही.
मग तर कोण कोणा कोणता आहे? हा, आता संगीत वाचा टाकते पण तिकडे पाहिलं ना.
अरे पण मी काय म्हणता, हे पाय कंप्लेंट तुमची आता दिवाळीचे 4च दिवस आहे रामदादा, बरोबर आहे का नाही?
हो, पण माणसावर टाकायचे फटाके हे काय?
हा? अरे पण मी काय म्हणतो, माया पायात किती फटाके फुटले असेल काल? 15 ते 20 फटाके ह्या पोट्ट्यानंच फोडले हो तुमच्यानं.
हो रे
आता
तुला काय होत नाही बे,
बाबा.
लक्ष नाही राहत आपलं कुठचं.
तुला काय नाही होत, डबडं फुटलं तर
हा नाही, डफडाही फुटला तर जीव आहे, जीवाचं.
बरं, आमच्या मागे एक होतं का, गाईले 10 जण धरून त्या गाईकडे मागे लक्ष, इकडे
हो हो, बरोबर आहे.
जीव गेला
आता
फटाकडे इकडे इकडे
जेवण, पण डबडं गेलं तर
गाईचं पाहायचं का बरं आटम
वाजवा तर.
काल पण तुम्ही गाईले बे,
बॉम्ब पाहायचं, काय पाहायचं
अरे
काल तुम्ही
आणि का वाजवायचं?
आधे गायले भिनत होत ना, 10 जण धरूनच त्या गाईले असं.
वाजवायचं का त्या गाईकडे पाहायचं, बॉम्बकडे
ते पोट काय
पण मजा काही नाही नाही.
पाहायचं? सांग म्हणजे
मामाच्या बोलला भारत पाकिस्तानचं युद्ध म्हणून.
नाही नाही, बरोबर आहे.
हो ना, भारत पाकिस्तानचं युद्ध नाही तर काय?
अरे जीव गेला चालन, पण डबडं गेलं तर
ना ना नाही, जीव जाणं म्हणजे डफडं जाणं, जीव जाणं म्हणजे
अरे बापरे,
अरे कोणकोणून बांब पडेल काय सांगताच नाही ना बाबा त्या मग तेवढं असून त्या गायले पाहा लागेल.
काही सांगता येत नाही ना, कोणकड पडन काही सांगता येत नाही. हो ना.
अरे बाप,
ते गाय बी राय राय झाली का नाही?
आता विचाराच्या बैल
जीव गेला दुसऱ्या दिवाळीला आणतोय, डबडं कुठून
हा
बांधून होते काय का
आणायचं?
चांगला फुटले बोलता.
त्या बैलावर दावे मिळून सोडू. अरे बाबा तिकडून
त्या उड्यान म्हशी सोडल्या होत्या वाल्या दोन दोन म्हशी सोडून म्हणजे नाही याच्या नाही याच्या.
नाही बुधडून याचे आमच्या बरोबर सांगा.
नाही, पण ते आमच्यावरच जोर.
घेऊन गाई गेले तुम्हीच.
नाही आमच्यावर जोर आहे ते पण
गाय गेल्या चोरीत.
अगं तू चिड्डीली येते
जसं
गाई गेल्या म्हणा, पण
ना म्हणून तुले पोटे चिड्डे होते.
अरे काय ते तिथे इकडे फटाके अंगावर येत
आमच्यावर फार जोर आहे.
तू नाही नाही
आहेत.
मामा ऐकायला
जाऊन नाही पडला का?
हा
नाही नाही जाऊन पडला
घेता जाऊ दे. अबे मी काय म्हणतो,
हो हो.
तेव्हा यानं घरात जाऊन फटाके आणले म्हणे.
ऐकलं मुडक्याला त्याला काही मला ऐकलं नाही.
थांब थांब म्हणे.
गाई चौकामध्ये आणि मामा नाही का समोर गेले, गाई डायरेक्ट गोळी तर मामा
अरे जेवढं राहिलं गायचं भेव. बरं चारी कुणा कोण कोण फटाके येईन काय सांगताच येणार ना.
त्याची गायची काय मागे मारू का?
तू तू तुनच केलं सुरुवात.
तू बोलूच नको, बोलूच नको.
तुला काहीच नाही केलं बा.
तू मला वाटलं एवढा सुद्धा येऊन बसला ना म्हणलं यार, या का बिना फटाक्याचा आला का म्हणलं.
आवाज काही एकच नाहीये, तीन तीन आवाज. हा, हा, हो, हा.
हा आता याला काही म्हणत नाही म्हणलं, ह्या 100% टाकते म्हणलं.
कुठं कुठं मामा?
तिथं
मारुती बसे.
मारुती बशी,
ते तिथूनच होता युद्ध सुरू.
मारुती बसूनच होता काल पण. काल
अरे बा काल तुम्ही गेल्यावर खूप मोठं युद्ध होतं तिकडे, काय आम्हाला का कमी त्रास आहे का?
नाही पण एवढं नाही पाहिलं बाबा, 2 वर्ष झाले.
अरे 4 दिवस
इकडे पोरं होते कसं होतं नुसती नाही नाही ये ना काय होळी गिळी काय येत आणि का नाही गागऱ्यात नरण ह्याच्या मोरीच्या पाण्यात असं भरवे.
गाई पाशी पुढे नाल्यामध्ये. हा हा,
पण आम्हाला चारण्याचा त्रास दे ना. हे गँग तर अलगच निघले का ते म्हातारे. युद्ध युद्ध बरं युद्ध
युद्ध केलेले निघले.
भारत पाकिस्तान आहे.
पोरे बरं एकाची गाय असे असे नाही का चौघ जण धरून नाही म्हणून, प्रत्येक खानामध्ये तसे गाई होते.
हो हो हो, बरोबर आहे. होते होते, बरोबर.
काल हे बी गाय
आणि काल अशोक दादा काल पोट्टे किती होते?
हो हो, आवरू नाही.
हो का?
काल 200 पोट्टे होते आजही 200 आहेत.
अरे 200 होते तर ते फटाक्याच्याच मजा घेण्यासाठी होते, गाईसाठी नव्हते ते.
हे तुले मी सांगतो, त्या चौकामध्ये आमच्यावाल्या चौकात कोणाच्या का अंगावर नाही का रामदत्ता,
हा
हा.
आमच्यावाल्या चौकात कोणाच्या का अंगावर फटाका गेला तर ते काय म्हणे, एक्काचही लग्न नाही भोसडी जायचं म्हणे, सरप देऊन टाकला भोसडी जायले.
हो.
नाही नाही, ते सराफ देणं गुन्हा आहे, आपण
ना ना ना.
रामदास दा म्हणे वाचलो म्हणे काल.
काऊन द्यायचं? तो आजही नाही म्हणे,
नाही म्हणे.
विचार ना त्याला, नाही म्हणे ना,
हो का मामा?
हा.
आजही नाही म्हणला होता ना तो, नाही म्हणे मले.
हो.
नाही शेत म्हणे.
तर माय जबरदस्तीनं चाल म्हणलं, मी घेतलं राजे म्हणलं.
त्याचं म्हणणं काय होतं बे, मेलो चालली डबल नाही म्हणलं बाहेर.
तुम्ही मी काय म्हणता, तुम्ही आता काय नाही पुढच्या वेळेस हेल्मेट बिलमेट घालून येत जा, म्हणजे डोकं वाचलं तर कसं सगळंच आपलं आहे का नाही.
मी तेच म्हणणार तशी येत नाही.
नाही ते ते तर जाऊ दे, फटाक्यात जाऊ दे, पण ते गाईचं बेवरा द्या.
आता उद्या काही नाही, हात म्हणजे पाय म्हणजे घाला, काहीच नाही काहीच नाही म्हण.
मी 100% हेच म्हणणार होतो आता, एवढाले जोडे आता हात
हे तुम्ही युद्धावर ते युद्धाला जाताना कसे घालून जाते नाही का
तुम्ही केले नाही केले ह्या तर करते नाही ना.
आणि हेल्मेट.
ते बुलेट प्रूफ जॅकेट बिकेट.
कसं करायचं नाही ना तर तो तुने केली सुरुवात एवढं मोठं माय का नाही माझं
उद्या आपण कोण्या मातीत मी तर केव्हा चालू केली, सोन्यानं माझ्या पायापाशी फोडला फटाका.
तिथं पिंपळ करायच्या
मामा भाई मस्त म्हणे, जसं भारत
सोन्यानं माझ्या पायापाशी
हो ना, भारत पाकिस्तान सिद्ध नाही तर काय?
पाकिस्तानचं युद्ध रे मामा म्हणे. हा?
अरे कोणकडून बाम येऊन पडे काही पताच लागे नाही ना, तेवढा असून ते गाईले पाहा लागे.
बापरे.
नाही नाही, सोन्यानं माझ्या पायापाशी फटाका टाकला होता ना.
दहा ताल कुठे जाऊ पण लक्ष.
बरं आता सैन सैन का होय बापू,
कामं तर कामं किती आहे, एक तर ते पुंगी वाजवा लागते, त्याला डपडा वाजवा लागते, फटाके पाहतच राहा लागते इकडे तिकडे, म्हणजे एक काम
आज फटाक्यापेक्षा ते गाईचा भ्याव
पुढच्या वर्षी एक माणूस एक्स्ट्रा सांगा लागते मामा.
गाईचं भेव.
नाही येतच नाही आता.
मागे माहित आहे का तुम्हाला, नरट्याच्या पायापाशी फोडून नाही का मी, तर नरट्याने लहान तिच्या नाताने आणलं होतं एक वर्षी.
हो
हा, तो का म्हणे नाना फटाका नाना फटाका म्हणे.
हो
आठवण आहे का तुम्हाला?
पाहासाठी चाललं होतं.
स्पेशल पाहायला आणलं होतं,
हो बरोबर आहे
अरे बाबा.
स्पेशल पाहायला आणलं होतं मग दिले डब्बेचे.
ना, पण हे
शेवटी फटाके संपले होते, डब्बेचे काडी नाही फाटले का नाही तरी उडा मारायला लावतो.
वाजवणार वाल्याचं काहीच इंटरेस्ट नाही येत आहे ना. पण शुभम असंही झालं ना, इंटरेस्ट खतम होत आहे ना.
बरं, बँड पार्टी काऊन आपली बंद झाली?
नाही बरोबर आहे.
हे असेच युद्धच होते. आता काहीच नाही, पेपरले दिलं तर चालते, युद्धच आहे भारत पाकिस्तान
अरे बाबा.
नाही पण मी काय बँड पार्टी तुमची एक नंबर होती मामा.
होते, पण आता काय कर.
चालू करा एकदा पुन्हा, काय होत नाही. हा, पुढच्या वर्षी आपण दिवाळीलाच लावू एकदा.
आता अशोक तात्या
पगडीचे तारका घे नाही म्हणलं कोणी, कारण तर तिकून आल्यावर तेवढं वाजवाच लागेल 4 घंटे तर 5 घंटे.
हो आपल्या इथं आहेच ना ते.
आपल्या इथं तारका घे नाही म्हणलं बाहेरचे.
आता दिवाळीच्या घेत नाही कोणी.
हा परगावचे जर फटाके पडतात ना ते मधातूनच जाते बाबा, ते
हम्म
नाही,
थांबतच नाही.
हम्म.
उठूनच पाहिजे ते, उठूनच पाहिजे.
हा.